आता कसं आहे की जेवढे युनिव्हर्सिटी अप्लाय करणार तेवढे चान्सेस जास्त असतात.
मी आठ युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट केल्या होत्या टोटल, त्यापैकी मला पाच भेटल्या आहे. आधी चेक करा की त्या कॉलेजला रिक्वायरमेंट काय आहे.
मेनली समरला कमीच पोरं ॲडमिट करतात ते.
हां.
तर लाईक खूप वेबसाईट्स पण असतात ऑनलाईन, जसे की डी डबल ए डी आहे किंवा Nikshala डॉट कॉम पण आहे.
बरोबर.
तिकडे तुम्ही लाईक चेक करू शकता की प्रत्येक युनिव्हर्सिटीची आज काय आहे. तर माझं नाव आहे अ, गोपाल आणि मला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स पण आहे. माझा बॅचलर्सचा सी जी पी ए होता एट पॉईंट सिक्स्टी सिक्स.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वराज आहे. माझी इंजिनिअरिंग एस पी यूमधनं झालेली आहे. मी बॅचलर्स मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये केलं आहे. आयल्समध्ये माझा बँड आहे सेवन, माझा पॉईंटर होता eight C G P A पूर्ण ह्याच्यात. आता मी बाउहाउस युनिव्हर्सिटीमध्ये माझं मास्टरसाठी ॲडमिशन झालं आहे. आता येऊन मला दोनच महिने झाले आहे इथे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतिक मालडीकर आहे. मी मुंबईचा आहे आणि इकडे मी डिजिटल इंजिनिअरिंग हा कोर्स करतो आहे मास्टरसाठी. आणि माझा आयएलचा स्कोअर सेवन बँड होता आणि माझं सी जी पी ए होतं एट पॉईंट थ्री.
सो पहिला क्वेश्चन हे आहे माझं की युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगमध्ये पहिलं तर हे की कसं करायचं असतं, काय पॉईंट्स डोक्यात ठेवायचं असतं. सेकंड की एक आयडियल नंबर ऑफ युनिव्हर्सिटी किती असते एका युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग. मा फॉर एक्झाम्पल मी पंचवीस घेतलं, ठीक आहे, काही पंचवीसचा पंचवीसमध्ये अप्लाय करू की फक्त दहामध्ये, पाचमध्ये? तुमचा एक्सपिरियन्स कसं होतं?
आता कसं आहे की जेवढे युनिव्हर्सिटी अप्लाय करणार तेवढे चान्सेस जास्त असतात. लाईक आता मी तर हे नाही बोलणार की ट्वेंटी फायच्या ट्वेंटी फाय करा, तुमच्या इंटरेस्टच्या अकॉर्डिंगली करा. लाईक तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, प्लस तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये इंटरेस्टेड आहे, तसं काय बघून तुम्ही शॉर्टलिस्ट करू शकतात. आणि मेन म्हणजे मी तर माझ्या टाईमला दहा युनिव्हर्सिटीज केलेले.
अप्लाय तू दहा केले आणि शॉर्टलिस्ट किती कर केलेलं excel शीटवर?
हो, मी दहा केलेले. excel शीटमध्ये दहाच्या दहा मी शर्ट हे केलेले, त्याचं दहाच्या दहाचं सगळं.
अच्छा, तेवढंच टाकलं आणि तेवढंच अप्लाय केलं तू.
हां.
कधी कधी लोक जरा जास्त टाकतात पण कमी करतात ऍप्लिकेशन.
हां, मी अ, मी तेरा केलेल्या होत्या.
तू किती केलेलं?
त्याच्यापैकी मी पाच युनिव्हर्सिटींना अप्लाय केलं, कारण की माझ्या वेळेस समर सेमिस्टरला कमी युनिव्हर्सिटी ऑफर करत होते इंटेक.
बरं
त्याच्यामुळं मला ॲक्च्युली हे होतं, ऑब्लिगेशनच होतं की अ, कमी युनिव्हर्सिटींना अप्लाय करता येईल.
बरं बरं.
मी आठ युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट केल्या होत्या टोटल, त्यापैकी मला पाच भेटल्या आहे.
वाव.
पण अ, त्यापैकी मला ही का आवडली, कारण इथे अ, मला ज्याचा इंटरेस्ट आहे, म्हणजे मला ऑटोनॉमस ड्रायव्हिंगमध्ये इंटरेस्ट होता, त्याच्यामुळे या ही युनिव्हर्सिटीमध्ये प्रोव्हाइड करते सगळं, म्हणजे इमेज अनालिसिस वगैरे हे सगळे इंटरेस्टिंग सब्जेक्ट्स आहेत.
बरं. हे तुझं स्पेसिफिक एरिया ऑफ इंटरेस्ट आहे, त्यामुळे तू हे युनिव्हर्सिटी घेतलं.
हो, त्याच्यामुळेच घेतलं मी.
पण आपल्याला जरा जनरल इन्फॉर्मेशन ठेवायची सगळ्यांसाठी की ते लोक कसं शॉर्टलिस्ट करू शकतात, राईट?
ओके. हां, मग तेच ना, मग जर सपोज एकाला इंटरेस्ट असेल याच्यात, म्हणजे ऑटोनॉमस ड्रायव्हिंग वगैरे, सपोज मला त्याच्यात इंटरेस्ट होता, समोरच्याला दुसऱ्यात कशातच असेल, मग त्याने त्याच्यातच अप्लाय केलं पाहिजे.
बरोबर. हां. बरोबर.
कारण जर इंटरेस्ट नसेल तर पुढे दोन वर्ष त्याला ते सहन करावं लागेल.
बरोबर. आणि एक्स excel sheet जी असते ना, त्या त्याची जी फॉर्मॅटिंग कशी कर- करायची असते, म्हणजे?
त्याप्रमाणे शॉर्टलिस्ट केलं पाहिजे.
आता बेसिकली मी काय केलेलं, मी एक तर कॉलेजचं नेमचं टाकलेलं कॉलम. नेक्स्ट होतं माझं ह्याचं की ए वन रिक्वायर्ड आहे की नाही, या जर्मन लँग्वेज काय आहे रिक्वायर्ड.
जर्मन रिक्वायर्ड आहे की नाही. ठीक आहे.
त्याच्यानंतर आयल्स तर बेसिकली सगळ्यात लागतं, सो त्याचं कॉलम नाही बनवलं. नंतर मी ह्याचं डेडलाईन्सचं बनवलेलं दोन, की कधी डेडलाईन आहेत, कधीपासून स्टार्ट होणार आहे ॲडमिशन्स. Then मी रिक्वायरमेंट्स असतात काही काही ह्याचे, की तुम्हाला ह्या ह्या सब्जेक्ट्स, लाईक काय काय स्पेशल रिक्वायरमेंट्स असतात की या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये एवढं ग्रेड पाहिजे आहे, असं काय काय असतं.
बरोबर.
नेक्स्ट मी एक एक्स्ट्रा बनवलेलं ॲक्सेप्टन्स रेटचं. मी गुगलवरून ॲक्सेप्टन्स रेट काढलेले कॉलेजचे, सो that मला इन्श हे शुअरिटी होती की ह्या कॉलेजमध्ये तरी लागेलच लागेल असं.
बरं, ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्ही कसं केलेलं युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग? म्हणजे तूच बनवलेलं काय excel sheet?
नाही, मग मी कन्सल्टन्सी लावली होती, तर त्यांनी मला कॉलेजची लिस्ट दिली होती वेगवेगळ्या.
बरं. बरं.
तर त्यांनी आधी चेक केलं की मला किती मार्क्स आहे वगैरे, त्याप्रमाणे मला युनिव्हर्सिटी प्रोव्हाइड केली होती आणि त्याप्रमाणे मी अप्लाय केलं.
बरं.
प्लस युनिव्ह युनिव्हर्सिटीवर जरी आपण चेक केलं ना, तर बरेच कॉलेज दिसतात. मग तुम्हाला ज्याच्यात इंटरेस्ट आहे त्या कॉलेजला अप्लाय करू शकता तुम्ही, पण आधी चेक करा की त्या कॉलेजला रिक्वायरमेंट काय. सपोज काही कॉलेजला रिक्वायरमेंट असते सिक्स पॉईंट फाय आयल्स बँडची आणि काही कॉलेजला असते सेवन पॉईंट सेवन बँडची आणि काही ठिकाणी असते जर्मन प्रोफिशियन्सीची.
बरोबर. बरोबर.
त्याप्रमाणे चेक करून अप्लाय केलं पाहिजे सगळे कॉलेजला.
बरं बरं बरं.
सेमच आहे. आणि तुम्ही लाईक खूप वेबसाईट्स पण असतात ऑनलाईन, जसे की डी डबल ए डी आहे किंवा Nikshala डॉट कॉम पण आहे.
बरोबर.
तिकडे तुम्ही लाईक चेक करू शकता की प्रत्येक युनिव्हर्सिटीची आज काय आहे आणि तुमच्यामध्ये लाईक तुमच्या बॅचलर्सचं म्हणजे कशा गोष्टी होत्या, कोणते सब्जेक्ट्स होते, त्याच्यानुसार तुम्ही ते निवडू शकता तुमच्या युनिव्हर्सिटी.
तुझ्यानुसार तू किती अप्लाय केलेलं?
मी दहा केलेले अप्लाय.
दहा केलं. आणि किती आले ऍडमिशन?
पाच आले.
पाच आले. जे बाकीचे पाच रिजेक्ट झालं, काय रिझन्स होते असे?
हो. ते रिझन होतं म्हणजे मी मॅगडेबर्गला दोन अप्लाय केलं होतं, एक केमिकलसाठी आणि एक याच्यासाठी केलं होतं, डिजिटलसाठीच.
बरोबर.
पण जे मला रिजेक्शन आलं तर त्याच्यात असं होतं की मला इकॉनॉमीमध्ये कमी पर हां, क्रेडिट जास्त पाहिजे होते इकॉनॉमीमध्ये, इकॉनॉमिक सब्जेक्टमध्ये, पण ते मेकॅनिकलमध्ये नसतं, म्हणून मला रिजेक्शन आलं.
क्रेडिट्स पाहिजे. इकॉनॉमिक सब्जेक्ट्समध्ये. ते मेकॅनिकलमध्ये नसतं.
तसं मी पूर्ण चेक नव्हतं केलं, त्याच्यामुळे मला रिजेक्शन आलं.
बरं. बरं बरं.
त्याचप्रमाणे बाकीचे सब्जेक्ट्स कॉलेजसाठी पण झालं माझ्या, त्याच्यामुळे नीट चेक करून अप्लाय करा असं.
बरं बरं. बरं. आणि रिजेक्शन तुम तुमच्यानुसार काय असतं, म्हणजे कॉमन रिझन काय असतं? एक तर क्रेडिट झालं की क्रेडिट नव्हतं, ठीक आहे, तर अजून दुसरे काय रिझन्स आहे?
क्रेडिट्स, येस.
बाकी असतं युनिव्हर्सिटीचं की त्यांचे रेस्ट्रिक्टेड ॲडमिशन असतं की ते पर्टिक्युलर कट ऑफनुसार ॲडमिट घेता, तर त्याच्यामुळे ते एक कारण राहू शकतं की त्याच्यामुळे कमी लोकच घेतात आणि ते डिपेंड करते की कोणत्या इंटेकमध्ये येत आहे.
बरं.
मेनली समरला कमीच पोरं ॲडमिट करतात ते, तर ते एक कारण असू शकतं.
हां, बरं बरं, ओके ओके.